सुनबाई, हा उठली बाई. हा बरं केली बघ, बरं केली.
हो सासूबाई उठली.
अगं मला वाटलं उठलीस की नाही की वाटले. हा आवरून घे, आवरून घे.
चहा ठेवू का तुम्हाला?
नाही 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 नाही, पहिलं बाथरूममध्ये जायचं, किचनमध्ये अजिबात पाऊल ठेवायचं नाही.
हो का?
नाही बाई, नाही नाही नाही. ते काही असेल पहिलं बाथरूममध्ये जायचं, फ्रेश व्हायचं, मग बाहेर यायचं, मग किचनमध्ये जायचं.
हो हो बरं बरं. हो.
आमच्या घरी लय पाहतो बाई आम्ही, एक तर आधीच सांगते मी तुला. हा ते आवरून घे सगळं जाऊन बाथरूममध्ये, मग किचन. मी चहा ठेवते, तू आवरून घेऊन ये. हा आले मी. हिला तरी काय सांगायचं आता, ही नवीनच आहे आता माझ्या घरामध्ये, काय सांगणार आता हिला तरी. काय ग सुनबाई, काय झालं? अगं सुनबाई, तू कुठल्याही गोष्टीमध्ये घाबरू नको.
अहो पण सासूबाई.
हा अगं मी बी एकेकाळी सून होतीच की या घरची.
बरं. हो.
हा मी आता झाली ना सेट. हा तसं तू पण हळूहळू सेट होशील बघ.
हो हो.
हा नको तू घाबरत जाऊ.
हो चालेल.
हा आवरून घे जा, आवरून घेऊन ये बा. हा किचनमध्ये किचनमध्ये येऊन स्वयंपाक करून घे.
हो आले आले.
आणि हो तुला मी सांगते, अजिबात कुठल्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही.
हो हो कुठलं हा हो हो चालेल चालेल.
हं. भाकर कर, भाकर खातात, चपाती केली चपाती खातात.
हो चालेल.
हा नाश्त्याला उपीट केलीस उपीट खातात, पोहे केलं पोहे खातात.
हा ठीक आहे.
तू उपीट नाश्त्याला जर इडली डोसा केली तरी खातात.
हा.
तुझ्या सासऱ्याचं काय टेन्शन नसतं, तुझ्या नवऱ्याचं पण काय टेन्शन नसतं, आणि माझ्या पप्प्याचं पण काय टेन्शन नसतं बघ.
बरं.
त्यांना शाळेत निघून जाते, हा त्याचं कॉलेज राहते, कॉलेजला निघून जाते त्यांना.
हा.
हा त्यांना काय घरातलं खात बीत नाश्ता बिष्टाची वाट बघत बसणार त्यांना.
हा हा हा.
त्याच्यामुळे तुला जे काही येतं ते बनवायला शिक. हा आणि ये पटकन चहा ठेवते. हा ये.
अहो सासूबाई, सासूबाई
हो आले आले आले.
ऐका ना.
काय झालं?
सासूबाई ड्रेस घालू का साडी घालू?
अगं सुनबाई, तुला ड्रेस घाल वाटतं ड्रेस घाल, नाही तर साडी घालू तर साडी घाल. हा असं काही कंपल्शन नाही ग.
हो
हा काय बी घाल.
चालेल. बरं का ना सासूबाई, मला साडी घालायची आहे.
हा तुला साडी घालू वाटते ना, मग साडी घाल. हे बघ तुला कुठल्याही गोष्टीमध्ये असं आम्ही कुठलीही गोष्ट तुला कंपल्शन म्हणून बाई तू साडीच घाल, ड्रेस नको घालू, हे नको घालू, तेच कर, ते कशाला घातली तेच घाल, असं काही नाहीये.
हो हो हो.
तू वाकडच इंचरलीस, सरळ इंचर, सरळ काय इंचरलीस, सरळ भांग काढ.
बरं बरं.
मी तुला काही म्हणणार नाही बघ, तू तुझ्या पद्धतीने जग.
हो हो चालेल.
हा कारण बाई आमचं आयुष्य वेगळं होतं, तुमचं आयुष्य वेगळं आहे.
बाई माझ्या सासूबाई किती चांगले आहेत हा. किती विचार चांगले आहेत त्यांचे.
हा त्यामुळे आवर पटकन. हा माझ्या भावाने घेतलेली साडी देते त्या सुनाला, घालू दे तिला तर, माझ्यानंतर काय घालणं होय ना. हा आता तिला तर देतो उगं, तुलाच घेतलेलं होईत म्हणतो म्या. सुनबाई हे बघ ही साडी, सुनबाई हे बघ ही साडी पण चांगली आहे, तुला घाल वाटली तर ही पण घाल. हा अजून दोन आहेत, त्यातले घाल वाटलं तर त्या पण घाल. त्या पण साड्या तुझ्यासाठीच घेतलेल्या आहेत आम्ही. हा जेव्हा आम्ही कपड्याचा बस्ता काढला होता की नाही, तेव्हा ह्या सगळ्या साड्या घेतल्यात बघ. हा तुला जर पाहिजे असेल तर त्यातल्या पण घेऊन येस. हा काय माझं तुझं, माझं तुझं काय करू नको बघ, तुझं आहे ते माझं आहे, माझं आहे ते तुझं आहे. हा बरं की. हा काय करते ग?
अहो सासूबाई बघा ना, बांगड्या भरते पण ते जातच नाहीत अहो.
अगो बाई, अगं एवढ्या कशाला खेचू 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 तेवढ्या बांगड्या भरतीयस? तुला आवडत असेल तर भर ना ते बांगड्या, एक एक बोट घालू ग. हा काम पण असतात घरामध्ये, पोळून बोळून देशील भाकऱ्या करताना. अगं लय भासते. हा भाकरी बिकरी चपात्या करायला गेलीस की चटचट भासतात, बांगड्या गरम होत्यात. हा तुला घाल वाटल्या तर घाल, आवडत असतील तर. जबरदस्ती काय करू नको बघ, नाही तर मग सासू म्हणली म्हणून वय वय बांगड्या भरून घेऊ नको गळ्यामध्ये उगाच. हा होत असेल तर कर, आणि ते गळ्यामध्ये तेवढं लय घाल नको, ते सोनं काढून टाक. हा तुला होत असेल तर छोटंसं मंगळसूत्र करायला लावतो मी. हा ते मंगळसूत्र घालशील असं वरती. आमचं कसं ग, आमचं वय झालेलं आहे आता, आम्हाला काही काय घाललं तरी आम्हाला काय नाही वाटत आहे, आणि आम्हाला हे सगळं वचकं घालून माय सवय पडली. हा सुन बाई, तू तुला ते होत असेल तर कर बाई. हा नाहीतर उगं नको ते डोक्याला ताप करू बरं की. ते बांगड्या काढ द्या, उगं गोटबीट घाल ग, कशाला घालते ते उगाचच.
अगं एवढं मोठं कशा लावलं ते कुंकू?
अहो सासूबाई, तुम्ही पण लावता की एवढं मोठं?
अगं छोटीशी लावून घे. आमचं काय करतो सा, आमचं बघ आता ते आमची सवय झाली ग मायसून बाई. तुला जे होतं ते कर बाई, तू छोटीशी टिकली लाव ग. कशा लावली ते मरायसारखी? काढून टाकते. छोटंसं घाल काहीतरी, छोटंसं काहीतरी लावा, टिकली विकली लावा, कुंकू लावा छोटंसं ग. हा देवापासून घेऊन एवढं मोठं कशाला लावलीस मरायसारखी कुंकू? काढून टाकते. येडी कुठली. सुनबाई जरा चहा करून आण ग.
ऐक.
हा डोकं दुखलाय बघ.
आ, काय म्हणताय सासूबाई?
काय झालंय? हो बाई भाजलं बाई.
अहो ते मला भाजलं अहो, चपाती करताना लय भाजला अहो.
माय म्हणलं होतं का माय तुला सुनबाई जरा हळूहळू कर आणि त्या बांगड्या तेवढे घाल नको म्हणलं होतं तुला हाताला. काढून टाकते. भाजलं की हाताला?
अहो ते चुकून झालं माझं.
तुला म्हणलं होतं की नाही एक गोटा घाल का म्हणून, ऐकच ना माहिती तुम्ही आजकालच्या पोरी.
हो.
हा अगं तू शाळा शिकलेली पोरगी आहे, तुझ्या शाळेत काय स्वयंपाक बियपाक थोडी शिकवलोय तुला, हळूहळू शिकशील की. हा आधी पहिलं काय कर सुनबाई, घरच्या माणसाला, घरातल्या सासूला, घरच्या ह्या घरातल्या सगळ्या सामानाशी चांगले संबंध जोडवतो पहिलं. हम्म पहिलं ह्या सगळ्या वस्तूला माझं म्हणून, माझा सासरा होय, माझा सासू होय, माझा नवरा होय, माझा दिर होय, माझी नणंद होय, हे सगळं माझं आपलं होय म्हणून असं त्यांच्या जीव लावा असं घरचं. हा की तुला विश्वास पटन. असं कर बाई, उगाच भन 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 हे करून काय करते की, कपडे धुल्यान काय म्हणते की, भांडे घासल्यान काय म्हणते की, स्वयंपाक हे केल्यान काय म्हणते की, चपातीच केल्यान काय म्हणते की, हीच भाजी केल्यान काय म्हणते की. हा हा तो विषय डोक्यातून काढून टाक. हम्म तू जर आम्हाला ना प्रेमाने लाडानी एकमेकाला समजून जर आहे की नाही, मॅगी दिलीस तरी खाते माय आम्ही मॅगी. हा फक्त बाई तू आम्हाला समजून घे. हा कारण तुझ्यासाठी हे सगळं घर नवीन आहे आणि माझ्यासाठी पण नवीनच होतं तसं मी आलो तेव्हा, पण आता आमचं काळ वेगळं, तुमचं काळ वेगळं. हा तू मॅगी केलीस बाई, मॅगी पण खाते आम्ही. हा त्या हाताने भाजून घेऊन नको, आता तुझ्या घरची म्हणते माय आमच्या पोरीला लय जाच करल्या की म्हणते, नाही तर हेंडका नाही हेंडका उगाचच. हा जाय ते हातावर काय तर लावून घे, क्रीम बिरीम उगाचच होत नाही ते.
गोड गोड बोलणाऱ्या सासूच्या पाठीमागे पण काहीतरी राज आहे बर का. असं आहे काय? मग बघा उद्यापासून मॅगीच देते खायला. हा, मला वाटलं लय चांगली आहे माझी सासू.